विवाहाचं बदलतं स्वरूप आणि त्याचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष समाजातल्या विविध घटकांच्यावर होणारे परिणाम या अंगाने आज तरुण भारतने विवाहांचे बदललेले स्वरूप या याच्यावर एक छोटी चर्चा घडवून आणली. त्याच्यातले बारकावे इतरांना कळावेत किंवा बाहेर यावेत अशा अर्थानं या चर्चेचा सूर होता. यात एक गृहिणी होती, यात एक छायाचित्रकार आहेत, यात एक इव्हेंट मॅनेजमेंट आहेत, एक भटजी म्हणजे ज्यांच्या उपस्थितीत लग्न होतात ते भटजी आहेत, इव्हेंट मॅनेजमेंटचे काही लोक आहेत, त्यानंतर तिथे गायनाचा कार्यक्रम आयोजित करणारे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे वधूवर सूचक मंडळाचे कोल्हापूरच्या हे जे प्रमुख आहेत ते सगळे आले. या सगळ्यांनी याचं या प्रश्नाचं गांभीर्य किती आहे आणि अंतरंग किती विचित्र आहे हे आपल्यासमोर मांडलेलं आहे.
मी सुजाता विकास पाटील, एक गृहिणी आहे. एक विवाह एक धार्मिक छान भावना आहे आपल्या कुटुंब संस्थेतली. तर प्रत्येक मुलानं त्याच्या आईवडिलांनी एक आपल्या कुटुंबाचं एक नियोजन करून धार्मिक, सामाजिक, आर्थिक बजेट ठरवून एक चांगला सोहळा संपन्न करावा.
माझं नाव विश्वजित अजित पवार, मी फोटोग्राफर.
नाही नाही झालं चांगलं, हे चांगलं हे ट्रेलर आहे रे, त्या उद्या जी व्हिडिओ आमचा तो सोशल मीडियावर जाणार ती चर्चा, त्याच्या आधीचं हे ट्रेलर आहे आणि मग ते सुरू होणार.
काळानुसार वेडिंगमध्ये जो बदल झाला आहे त्यानुसार आम्ही फोटोग्राफीमध्ये पण बदल खूप झालेले आहेत. त्यामुळे जसं ॲडव्हान्स फीचर्स, ॲडव्हान्स फोटो जे आपण कस्टमर जे आपल्याकडून उपलब्ध करून मागते ते आपण देण्याची सोय करतो आहे.
नाही नाही करता करता खूप चांगलं, नाही खूप चांगलं.
नमस्कार, माझं नाव दीपक Rikabchandji Oswal, art and idea event मॅनेजमेंटच्या माध्यमातून वीस वर्षापासून या क्षेत्रात कार्य करतो.
कुठं तुझं फोटोग्राफर हे कुठं रे बाबा
वेळ आणि टेन्शनपासून मुक्तता करण्यासाठी आणि तसंच आपल्या पैशाचं योग्य नियोजनाच्या माध्यमातून विवाह व्यवस्थापन या चांगल्या पद्धतीनं काम करण्याची, इव्हेंट प्लॅनरच्या माध्यमातून काम करण्याचा आत या आत्ताच्या विवाह संपन्न होत असलेल्या काळाच्या अनुरूप बदलतं स्वरूप हे आता सर्वजण अस्तित्वात आणत आहेत आणि त्याचा अतिशय उपयोग सर्वांना होत आहे. आणि या क्षेत्रामध्ये आपल्या स्थानिक लोकांना खूप मोठं रोजगार निर्मिती पण एक चांगल्या पद्धतीने होत आहे. तर ह्या इव्हेंट प्लॅनरच्या माध्यमातून आपण सर्वांचे कार्य एकदम वेळ आणि पैसा याचे योग्य नियोजन करून आपण त्यांचं सर्वांचं कार्य करून देतो.
नमस्कार, मी निलेश कुलकर्णी, वीस वर्ष झाली पौरोहित्य करतोय. आपला विवाहाचा कार्यक्रम आपला आनंदित, अत्यंत छान पद्धतीने आणि संस्मरणीय होण्याकरता आपण सर्वांना कार्य दिलेलं आहे आणि ते सर्व कार्य आपण वेळेत पार पडावे आणि आपला कार्यक्रम आपला द्विगुणित करावा, आनंद द्विगुणित करा आणि संस-
माझं नाव उमेश मनोहर देसाई, त्र्यंबोली वधूवर सूचक केंद्र, लाईन बाजार, कसबा बावडामध्ये आपलं ऑफिस आहे. तर पालकांची पायपीट थांबावी, त्यांना आपल्या अपेक्षेचं स्थळ आपल्या मुलामुलींसाठी मिळावं म्हणून एकाच व्यासपीठावर असंख्य वधूवरची गाठीभेटी व्हाव्या, त्यांना स्थळ अपेक्षेप्रमाणे मिळावं यासाठी आपण प्रयत्न करत असतो. लाईन बाजारमध्ये आपलं ऑफिस आहे, लाईन बाजार कसबा बावडामध्ये. आणि पालक भागातले स्थळांची चॉईस जास्त प्र पहिलं प्राधान्य त्यांना द्यावं.
मी सुभाष बिरांजे, मी म्युझिक इव्हेंटचं काम करतो. त्यामध्ये फक्त मी म्युझिक या माध्यमामध्ये मी असतो. म्युझिकच्या माध्यमातून मी दोन्ही जोडीचं, दोन्ही कुटुंबाचं सूर जुळवण्याचं काम मी करत असतो गाण्याच्या माध्यमातून आणि लोकांना आनंदी ठेवण्याचं आणि एंटरटेन करण्याचं काम करतो. खूप खूप धन्यवाद.